नमस्कार सर्वांना, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? आज बघा तुम्हाला कैरीची चटणी बनवून दाखवणार आहे. ताज्या कैरीची चटणी. बघा आमच्या किचनमधून कैरीचं झाड आहे बाजूला पाठीमागे, त्याच्या मी कैरीची चटणी बनवलेली आहे. खूप सुंदर अशी चटणी झालेली आहे. माझ्या पद्धतीने तुम्ही करून बघा ही चटणी, नक्कीच तुम्हाला आवडणार आहे. चला तर मग आपण कैरीची चटणी कशी बनवली ते आपण पाहूयात. हे पहा, तुम्हाला आज मी बघा कैरीची चटणी करून दाखवणार आहे. त्यासाठी बघा आमच्या इथे बघा किचनच्याच बाहेर असं झाड आहे बघा कैरीचं. हे बघा, हे बघा त्याच झाडाच्या मी 2 कैऱ्या इथे बघा ताज्या कैऱ्या काढलेल्या आहेत आणि त्या स्वच्छ अशा धुवून घेतल्या आहेत. हे बघा, सर्वात प्रथम आपण कैरीची साल काढून घेऊया. पहिला आपण बघा देठ काढून घेऊया कैरीचा. हे बघा, अशी कैरी आपल्याला पाहिजे. बघा जास्त पिकलेली वगैरे कैरी आपण घ्यायची नाही, आपल्याला कैरीची चटणी बनवायची त्यासाठी अशी कैरी पाहिजे. मी वरचं साल काढून घेते, कारण कधी कधी कसं कैरीची साल आहे ना कडवट असते, त्यामुळे आपली चटणी पण अशी कडवट होण्याची शक्यता असते, त्यामुळे आपण साल काढून घ्यायची. हे बघा, साल काढून घेते मी. आता आपण कैरीचे तुकडे करून घेऊया. हे पहा, कैरी कापून बघा एवढे तुकडे करून ठेवलेत मी कैरीचे. आता आपण बाकीचं साहित्य तुम्हाला दाखवते. बघा इथे मी खोबरं घेतलंय अर्धी वाटी, कोथिंबीर घेतली मूठभर, जिरं घेतलंय 1 चमचा, हिरव्या मिरच्या बघा घेतल्यात मी इथे 3 कट करून घेतल्यात, म्हणजे तुकडे करून घेतले त्याचे, 5 पाकळ्या लसूणच्या घेतल्यात आणि इथे मीठ घेतलंय. आता आपण हे सर्व साहित्य हे बघा मिक्सर जारमध्ये वाटून घ्यायचं आहे. छोटं भांडं घ्यायचं आपण, म्हणजे त्याच्यामध्ये चांगलं वाटलं जातं. सर्वात प्रथम मी बघा इथे कापलेली कैरी घालते. हे सर्व साहित्य तुम्हाला दाखवले ते पण घालते मी, खोबरं घालून घेते. हे पहा, सर्व साहित्य मी मिक्सर जारमध्ये घातलेलं आहे. आता आपण पाणी न घालता वाटून घ्यायचं आहे पहिल्यांदा. लागलंच पाणी तर मी तुम्हाला सांगते मी. ही पहा कैरीची चटणी आपली तयार झालेली आहे, तुम्हाला दाखवते. ही चटणी ना थोडीशी अशी जाडसरच ठेवायची आपण, बघू शकता तुम्ही. आणि ना त्याच्यामध्ये मी फक्त 3 चमचे फक्त एवढे हे चमचा घेतला ना तोच मी तेवढेच पाणी टाकलेलं आहे, कारण ते वाटायला पण पाहिजे ना, आपण लसूण वगैरे घालतो त्यामुळे. आता आपण ही चटणी बाउलमध्ये काढून घेऊया. ही पहा आपली कैरीची चटणी तयार झालेली आहे.
तिखट आणि आंबट अशी तयार झालेली आहे. तुम्हाला जर साखर किंवा गूळ टाकायचं तर तुम्ही टाकू शकता, पण साखर आणि गूळ टाकून कशी ही चटणी ना जास्त दिवस टिकत नाही, त्यामुळे मी टाकलं नाही. मी कसं 7-8 दिवस तुम्ही ही चटणी फ्रीजमध्ये ठेवून तुम्ही खाऊ शकता, एन्जॉय करू शकता या उन्हाळ्यामध्ये. बघा माझ्या पद्धतीने अशी कैरीची चटणी करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडणार आहे. एकदम पद्धत पण खूप छान आहे चटणी बनवण्याची आणि साहित्य पण खूप कमी लागतं. माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल जास्तीत जास्त तुम्ही शेअर करा व्हिडिओ, लाईक करा व्हिडिओला आणि कमेंट्स मला जरूर करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.